नमस्कार, मी Anand Pimpalkar Anandi Vastuमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आमचं Anand Pimpalkar's Anandi Vastu हे फेसबुक पेज लाईक करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. भोजन करताना आपलं मुख हे पूर्व किंवा उत्तर किंवा पश्चिमेकडे असावं. दक्षिणेकडे तोंड करून जेवण करणे शास्त्रानं निषिद्ध सांगितलं आहे. भोजन हे यज्ञकर्म असल्यामुळं डोक्यावर टोपी घालून, पायात चपला घालून भोजन करू नये. तसंच उभं राहून भोजन करू नये. बाहेर हॉटेलमध्ये जेवायला जातात त्यावेळेस पायात चप्पल आणि बूट घालून जेवण करणं सुद्धा निषिद्ध सांगितलं आहे. पंक्तीत भोजनाच्या वेळेला एकमेकांना स्पर्श होईल एवढ्या जवळजवळ बसू नये. तसेच ओल्या अंगाने जेवायला बसू नये. चर्म आसनावर बसून जेवण करू नये. जमिनीवर आडवे पडून, झोपून किंवा कॉटवर बसूनही जेवण करू नये. कितीही भूक लागली तरी घरी आल्या आल्या लागलीच भोजन करू नये. शांत होऊन मगच भोजन करावे. भोजनासाठी आपल्या परिस्थितीनुसार कांस्य किंवा चांदीच्या पात्रातूनच भोजन करावे. लोखंडाच्या ताटात जेवू नये. जेवायला बसल्यानंतर तंठाबकेडा करू नये. आरडाओरडा किंवा वेगवेगळे आवाज काढू नये. जेवताना जर कुणाची मृत्यू वार्ता कानावर आली तर ताटात आहे तेवढे संपवावे आणि भोजन संपवावे. जेवणामध्ये तुपाचा समावेश असावा, कारण त्यामुळे अन्न शुद्धी होते असे म्हणतात. जेवताना शक्यतो शांतपणाने एक घास बत्तीस वेळा चावून भोजन करावे. मध्ये मध्ये पाणी पिऊ नये. जेवण झाल्यावर ताटाला स्पर्श करून नमस्कार करावा. ताटात उष्टे अजिबात सोडू नये. जेवणास बसण्यापूर्वी हातपाय स्वच्छ धुवून मगच बसावे. जेवताना सतत मोबाईलचा वापर करणे, ताटावर न उठणे, चिडल्यावर ताट सरकवून भर-, भरल्या ताटावरून उठणे, जेवणाला नावं ठेवणे, भरल्या ताटात हात धुटणे धुणे हे एकदम निषिद्ध मानले जाते. यानं अन्नदेवता नाराज होते.